नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत चटकदार आणि कुरकुरीत असे लाल भोपळ्याचे फिंगर चिप्स बनवणार आहोत. लाल भोपळ्याचे आपण अनेक वेगवेगळे पदार्थ करून खातो, पण या पद्धतीनं कधी तुम्ही फिंगर चिप्स खाल्लेत का? नसतील खाल्ले तर एकदा नक्कीच खाऊन बघा. कुरकुरीत होतात आणि करायलाही सोपे आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. चला तर मग लाल भोपळ्याचे फिंगर चिप्स कसे बनवायचे ते बघूयात. किती चिप्स बनवायचे त्या हिशोबाने लाल भोपळा घ्यायचा आहे. लाल भोपळा ताजा हवा आणि थोडासा कडक मधला हवा. पिकलेला किंवा पूर्ण तयार झालेला भोपळा असेल तर त्याचे चिप्स कुरकुरीत होणार नाहीत. सुरुवातीला आपल्याला साल काढायची आणि मधली बीचा भाग काढून टाकायचा आहे. त्यानंतर याचे दोन भाग करायचे आहेत. लाल भोपळा कट करताना थोडासा जड जातो तर सावकाश करा, नाहीतर मग सुरी लागायची शक्यता असते. सुरुवातीला या भोपळ्याचे आपण दोन भाग करून घेतले, त्यानंतर परत दोन भाग करायचे. आपण लाल भोपळ्याचे अनेक पदार्थ बनवतो, पण तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर या पद्धतीने थोडासा वेगळा प्रकार तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. दोन भाग केल्यानंतर परत त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. फार जाडसरही नको आणि फार पातळही नको, मध्यम आकाराचे आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर समोरचा थोडासा मऊ भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रत्येक तुकड्याचे फक्त दोनच भाग करायचे, लांबट आणि उभे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याचे फिंगर चिप्स बनवतो अगदी त्याच पद्धतीनं याची कटिंग करून घ्यायची आहे. सगळा भोपळा एकसारख्या आकाराचा आणि एकसारख्या जाडीचा व्यवस्थित कट करून घेतलाय, तुम्ही बघू शकता, दिसायलाही सुंदर दिसतायत. हे चिप्स बाजूला काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये पाणी टाकून घ्यायचे. पाणी किती टाकायचं तर ज्यामध्ये चिप्स व्यवस्थित बुडल्या जातील इतपत पाणी घ्यायचे. पाणी गरम करायला ठेवायचे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करा आणि यामध्ये आपण जे कट करून ठेवलेले चिप्स आहेत ते टाकायचे. हे चिप्स फक्त दोनच मिनिटं या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचेत आणि लागलीच चाळणीमध्ये ओतून घ्यायचे. चिप्स मऊ होणार नाहीत याची काळजी घ्यायची, त्याचा कडकपणा तसाच राहायला हवा तरच हे चिप्स कुरकुरीत होतात. चाळणीमध्ये ओतून सगळं पाणी निथळून घ्यायचे आणि थोडंसं कॉटनच्या कपड्यावरती पसरून टाकायचे. त्याआधी तुम्ही हे चिप्स बघू शकता किती शिजलेत. फार गाळ शिजलेले नाही आहेत आणि फार कडकही नाहीत. याच पद्धतीने शिजायला हवेत.
पुढची तयारी होईपर्यंत हे चिप्स कॉटनच्या कपड्यावरती तसेच पसरून ठेवा, म्हणजे त्याच्यातलं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा सगळं निघून जाईल. सुकलेले चिप्स एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. अजिबात पाणी राहिलेलं नाहीये, अगदी कोरडे झालेत. यामध्ये आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट. येथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. चमच्याच्या साहाय्याने हा सगळा मसाला आपण व्यवस्थित चिप्सला लावून घेऊयात. लाल भोपळ्याला अंगची अशी कुठलीही चव नसते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण पेस्ट टाकली आहे, त्यामुळे या चिप्सला एक वेगळी चव येते. हलक्या हाताने एकत्र करा, नाहीतर मग जे चिप्स आहेत ती तुटायची शक्यता असते. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक मोठी वाटी भरून मैदा. मैद्याच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर घेतला तरीही चालेल, पण मी येथे मैदाच घेतलाय. हा मैदा सावकाश हलक्या हाताने सगळ्या चिप्सला लावून घेऊयात. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूयात. तेल चांगलं गरम व्हायला हवं. गरम तेलामध्ये सगळे चिप्स सुटे सुटे करून टाकायचे. एकत्र टाकायला गेला तर ते चिप्स एकमेकाला चिटकतील, त्याच्यामुळे सुटे करून टाका. हे चिप्स मंद आचेवरती व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावे लागतात, तरच ते चांगले होतात. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्या आणि नंतर थोडासा गॅस मध्यम आचेवर करून चिप्स टाका. मंद आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत, हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत हे चिप्स तळून घ्यायचे. या पद्धतीनं लाल भोपळ्याचे चिप्स तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. एकदा बनवले तर तुम्ही परत परत बनवाल आणि घरामध्ये सगळ्यांना आवडतीलही. रंग सुरेख आलाय, काढून घेऊयात आणि सगळे चिप्स याच पद्धतीने तळून घेऊयात. तळलेले चिप्स टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. कुठलाही पदार्थ जेव्हा आपण पाहतो तेव्हा तो पाहिल्यानंतर घरी करून बघायला हवा, त्याशिवाय आपल्या लक्षात येत नाही की तो कसा लागतो किंवा कसा होतो. रेसिपी फार सोपी आणि साधी आहे, तर एकदा घरी नक्की करून बघा. कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. या पद्धतीनं आपले सगळे चिप्स अगदी व्यवस्थित तळून तयार आहेत. रेसिपी थोडीशी वेगळी आहे तर नक्की करून बघा आणि रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी एकदा माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.